समोरचे करा दादा.
ते काल हे झालं ना, नवतरुण स्पर्धेचा निकाल लागला ना, त्याच्या संदर्भात.
म्हणा सर्वजण, गोष्ट रंग बुम बँग बूम. वा, सगळ्यांना जमलंय.
पण
चला करूयात आता तरी सुरू.
ते वापरतात ते प्ले करतात.
त्यांना गोष्टीचं नाव तरी सांगा. तुम्हाला गोष्टीचं नाव माहिती आहे?
इथे येतात झाड वापरायचे त्याला म्हणून नाही.
तुम्हाला मी सांगितलं होतं ना वाचायला. त्याच्या खाली काय लिहिलंय?
खिशात ठेवता येईल एवढ्याच शेजारच्या हाती डोक्यावर घेता येईल एवढी शाळा.
वा, हेच आपल्या गोष्टीचं नाव आहे.
बरोबर. दिसतंय? चित्रात काय काय दिसतंय?
हो, झाड आहेत. काय आहे? हो, छोटे छोटे झाड आहेत. मग आता चित्र बघून आणि नाव ऐकून काय वाटतं, गोष्ट काय असेल? माकडाची शेपूट. बरोबर आहे, पण गोष्टीत काय होणार काय असेल गोष्टीत? सांग सांग, अरे सांग.
गोष्टीत काय होईल? माकड कुठे चालले काय वाटतंय तुम्हाला? दुसऱ्या दुनियेत.
दुसऱ्या दुनियेत?
वा, चला आपणही जाऊयात.
बापरे.
अजून काय वाटतंय, माकड कुठे चाललंय? शाळेत चाललंय.
शाळेत चाललंय.
वा, अजून?
अजून तुला काय वाटतं?
बर, जंगलात, शाळेत, दुसऱ्या दुनियेत, मग झाडावर. तू इकडचं वाचतेस ना? वा, हुशार मुलगी. बर, चला बघूयात माकड काय करतंय ते. बघायचंय? चला.
कसं बघणार?
काय झालं?
आम्ही कपडे कुठे बदलले अजून?
अरे यार, आम्ही कपडेच बदलले नाही. आता काय करायचं?
आता यांच्यासमोर बदलूयात ना.
ए, यांच्यासोबत.
ते बघणार थोडी आहेत, ते डोळे बंद करणार आहेत.
ए, तुम्ही डोळे बंद करणार नक्की? अरे मग करा, करा डोळे बंद.
ए, शूटिंग नाही करायचं.
केले का बंद? माझं लक्ष आहे बर का, सगळेजण बघतात ते, मला माहितीये बघतात ते.
बघा बर.
बघू नका, बघू नका बर का,
हा मग.
नाहीतर माकड अंगावर येईल तुमच्या. बघू नका. हा, बघितलं की माकड करत अंगावर येईल. उघडा डोळे. कशी दिसतेय चड्डी?
अ अ करताय तसं बघितलं. दोन मिनिटं बरं का. मेकअप करावा लागतो जरा, मेकअप झाला आमचा.
काय आहे? काय ते?
चला.
झिंग चिकनांग झिंग झिंग चिकनांग झिंग झिंग चिकनांग झिंग चिकनांग चिकनांग झिंग चिकनांग झिंग चिक चिकांग झिंग चिकनांग झिंग चिकनांग चिकनांग झिंग चिकनांग झिंग चिक चिकांग. या फांदीवर त्या फांदीवर टांगटुंग पांग पुंग नाचतय कोण? टडांग टडांग टांग पुंग पुंग पोंग पोंग धिंगा मस्ती घालतय कोण? बक्कड बंटू गुडगुडू गुंटू लटक मटक टक.
हे मंटू,
झिंग चिकनांग झिंग चिकनांग चिकनांग झिंग चिकनांग झिंग चिक चिकांग झिंग चिकनांग झिंग चिकनांग चिकनांग झिंग चिकनांग झिंग. झोके घेतय पारंबीचे, झोके घेतय पारंबीचे, जू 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 वाकुल्यांनी खोड्या काढते. ई, उ, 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 हे, हे, हे. झिंग चिकनांग झिंग झिंग चिकनांग झिंग झिंग चिकनांग झिंग झिंग चिकनांग झिंग. मध्येच कधी होते शांत, बसते डोके खाजवत, मनात काय येते हळू घुण घुण घंटा वाजवत. मंटू मंटू माकडीनीचं घर तलावाकाठी उंच आंब्याच्या झाडावर आहे. तिच्या घराशेजारी शाळा आहे आणि शाळेच्या शेजारी आहे एक चर्च. झाडावरून तलावाचा पलीकडचा काठ दिसतो. काठावरची छोटी छोटी झाडं दिसतात, लहान लहान डोंगर दिसतात. डोंगरावर लहानसा मोबाईलचा टॉवर आहे.
तो पलीकडचा काठ किती छान आहे. सगळं कसं छोट छोटे. एका उडीत या डोंगरावरून त्या डोंगरावर जाता येईल. मोबाईलचा टॉवर उचलून छत्रीसारखा खांद्यावर घेता येईल किंवा एखादा आंब्याचं झाड उपटून
खाली बस रे.
कानाला लावून ऐटीत फिरता येईल.
एक दिवस मंटूने ठरवलं,
उप! आपण पलीकडच्या काठावर जायचंच. उप! आई,
ती आईचा डोळा चुकवून हळूच खाली उतरली आणि तळ्याच्या काठाने चालू लागली.
धिगिन तगिन धिन्ना धिन धिनाक, धिगिन तगिन धिन्ना धिन धिनाक, धिगिन तगिन धिन्ना धिन धिनाक टांगटू, धिगिन तगिन धिन्ना धिन धिनाक टांगटू. एकच उडी मारेन मग मी, एकच उडी मारेन मग मी, या डोंगराहून गाठेन दुसरा डोंगर. छत्री सारखा खांद्यावर मी, छत्री सारखा खांद्यावर मी, घेऊन मिरवीन सगळीकडे तो टॉवर. धिगिन तगिन धिन्ना धिन धिनाक टांगटू, धिगिन तगिन धिन्ना धिन धिनाक टांगटू. आंब्याचं एक झाड सुद्धा उपटून ऐटीत खोचेन अस कानावर. हे टाकुडीनी चल चल भर भर, टाकुडीनी चल चल भर भर, टाकुडीनी चल चल भर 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 भर. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका. चालता चालता मंटूचं घर दिसेनासं झालं. लहान डोंगर, लहान झाड, लहान टॉवर, काहीच दिसत नव्हतं. मंटूला आता एकटं वाटायला लागलं. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका. मंटूने ठरवलं कुणाला तरी विचारूया.
ना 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 ना.
मंटूने समोरून येणाऱ्या एका ताईला हात केला.
हॅलो.
तर ताई घाबरून पळत सुटली. ढिंक चिका ढिंक चिका
ढिंक चिका
ढिंक चिका
ढिंक चिका
ढिंक चिका
ढिंक चिका
ढिंक चिका ढिंक चिका
ढिंक चिका.
ढिंक चिका
वाटेत मंटूला एक आजोबा बसलेले दिसले. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका चिका.
ढिंक चिका ढिंक चिका.
मंटू.